भारत देशातील लोकसभेचे निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत. महायुतीच्या माध्यमातून आपले पालकमंत्री आणि पैठणचे 5 वेळेस आमदार असलेले लोकप्रिय उमेदवार माननीय संदीपानजी भुमरे यांना उमेदवारी दिली होती. उमेदवारी जाहीर व्हायला थोडा वेळ लागला, पण तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी दिवस रात्र एक केला आणि दिवस रात्र एक करून छत्रपती संभाजीनगरमधील जनतेला जे वाटत होतं, जो उमेदवार हवा होता त्या उमेदवाराला तुम्ही निवडून दिला, म्हणून तुमचं अभिनंदन करतो. मागच्या वेळेस चूक झाली 2019 साली आणि इम्तियाज जलील सारखा खासदार झाला, त्यांनी 5 वर्षात काही केलं नाही. आणि त्या अगोदर सुद्धा आपण सगळेजण, आपण सर्व चंद्रकांत खैरेसाठी काम करत होतो, त्यांनी सुद्धा 20 वर्ष राहून काही काम केलं नाही. पण आता भुमरे साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सर्व निवडणूक लढवली आणि आपला विजय झाला. माननीय एकनाथजी शिंदे साहेब उद्या NDAच्या बैठकीला जात आहेत आणि माननीय मोदी साहेबांनी सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे मी पण 12 वाजता चाललो बैठकीला. भुमरे साहेब आणि मी या जिल्ह्याचा विकास केंद्रातून वेगवेगळ्या योजना, केंद्रातून वेगवेगळ्या योजना आणि अतुलजी सावे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यामधून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या योजना आणून छत्रपती संभाजीनगर लोकसभा नंबर 1 ची करण्यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर मराठवाड्यासाठी योजना आणू. बेरोजगाराचे प्रश्न असतील, उद्योगाचे प्रश्न असतील, बेरोजगारी प्रश्न सोडवण्यासाठी एखादा मोठा उद्योग आणू. बरंच काही बोलता येईल जास्त.
जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम.